स्वतः आजच्या ड्रायव्हरला म्हणजे मी असा का नाही बारक्या पोरागत उचललाय.
कळलं मला, ते अमर ड्रायव्हर तुम्ही होता तीच का?
हा, आजच्या ड्रायव्हरला अमर ड्रायव्हरनं मी समीर भाई यांनी असा बारक्या पोरागत उचललाय. समीर भाईयाचं म्हणजे त्याचं पहिल्यापासूनच हे बैल तर आपला स्वतःचा अड्ड्यात असला तरच येते, नाहीतर येत नाही.
भैया होय.
हो, घरी दम नव दुसरे बैल बिल का भराई गाडी बिडी आली की ह्यो लगेच उकरा बिकराय चालू करतो, लगेच हमराय चालू करतो.
हा.
हा, त्याला वाटतं की लगेच अड्ड्याला जायचं आहे.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
ड्रायव्हर, पाहायला काय लागलं?
पायाला जरा गाडी हाणताना दोन गाड्या एकत्र अडकाडकी झाल्या, उतराय गेलो, ते अंगठा फ्रॅक्चर झाला.
कुठल्या मैदानात?
इथं नेरलेच्या.
अरे बापरे, काळजी घेत जावं राव. कशामुळे झालं, म्हणजे काय झालं नेमकं?
एकदम दोन गाड्या सॉल संपल्या पुढं एकत्र व्हायला लागल्या आणि अडकाडकीत लागल म्हणून उतराय गेलो, त्यात अंगठा फ्रॅक्चर झाला.
हा. भैया, माणिक बद्दल काय सांगाल? माणिकची काय अपडेट आहे आता?
माणिकचे अपडेट म्हणजे माणिकवर चांगला फरक पडलाय आणि एक 4-5 महिन्यात बैल क्लिअर होईल आणि परत मैदानात दिसेल.
हा. काय झालं होतं नेमकं माणिकला, म्हणजे काय कुठल्या मैदानात त्या दिवशी तुम्ही चालत होता गाडी?
माणिकची गाडी मी हाणत होतो खटावच्या अड्ड्यात.
हा.
अचानक एक 4-5 ओढ्या बैल पाहिला आणि पळता पळता पाय वर धरला,
हा.
त्यामुळं जरा नॉर्मल क्रॅक आहे. म्हणजे आता क्लिअर होत आले तरी पण एक 4-5 महिने जातील.
तुमच्या व्हिडिओ बैला भैया तुम्ही राव दिवस रात्र झोपून होता वाटत आहे ना भैया?
तिथं माणिकराव म्हणजे माझं त्याच्यामुळे सगळं आपलं आहे ना, नाव बिव सगळं माणिकरावपासून झाल्यामुळे तो मला अड्ड्यात आता तर सकट अड्ड्यात गेलो तरी असं मन लागत नाही अड्ड्यात.
हम्म.
माणिकराव दिसला नाही की मला असं, त्यामुळे मी अड्ड्यात पण जायचं कमी केलंय.
नको नको वाटतंय का? होय भैया, का तीच म्हटलं मी लय दिसत नाही गाड्याचा पळताना पण तुम्ही.
हो, गाड्या म्हणजे माणिकराव असलाय कसं आपला हक्काला बैल असल्यागतच आहे हो तो.
हा. आणि भैया त्या बैलागत बैल होणे नाही का हो, एकदम शांत गुणी आहे ना, कुणी पण बारक्या बरोबर हात लावा.
नाही, गुन्हे म्हणजे कुणाच्या पण मागण्या एका कासऱ्यावर जाणार, पिकअप मध्ये इथनं तरी मुंबईला जायचं म्हटलं तरी इथं बसून जातो.
हम्म.
इथनं एक 5-6 किलोमीटर काशीगावात आला की बैल गाडीत बसला डायरेक्ट कर्ज बिर्जच्या आसपासच उठतो.
अरे वा, म्हणजे निवांत बी हे करतो.
हा, निवांत बसून जातो.
गरज साहेब परत आलं भेटायला माणिक झाले
हा, आलत आलत दोनदा आलत ते.
ती लय बेकार वाटलं साहेब ना.
हो,
बायांचं कसे आहे, बाया पण असेल तर कंटिन्यू.
सगळे सगळे तिथंच असते ते, आता कोण कुठं जात नाही, बैला पैसेच असते सगळे.
आता किती बैल आहेत एकूण तिथं जाऊन येतात तुमचे?
बैल 3 आहेत, 4 बैल आहेत.
कोण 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 कोण?
पाखऱ्या म्हणून खोंडे काय आदत आता खोंडे घेतला केवढा म्हणून.
हा. हम्म.
परत स्वामीनी सचिन शेठ त्यांचा थार एक आहे.
थार इथे झाले?
हा, थार इथंच आहे. आणि माणिकराव
थारचं कधी फेर फेर काढलं तुम्ही भैया?
थारचं फेरं काढलं.
कसं आहे होती जात वेगळी आहे त्यामुळे विचारतो.
जातो वेगळे आहे पण चांगले पळत्या, म्हणजे अजून फेरं पडलं तर अजून जरा स्पीड वाढवल, पण आता तर चांगले पळत्या.
हा. हा. आता कसं आहे, जातीत फरक राहतो, आपली बैल ती बैल, त्यात काय फरक जाणवतो तुम्हाला थारमध्ये?
थार म्हणजे तो बैल वेगळा लागला ना, आपला बैल इकडली बैल वेगळी आहे, तो पंजाबवरला बैल आहे, त्यामुळं पण चांगला पोच.
आता तुम्ही कुठल्या कुठल्या बैलाचे नियोजन करता? मला वाटतं माणिकचं करायचं, त्यामुळे आता मनच लय लागत नसेल भैया.
म्हणजे माणिकचं नियोजन करत होतो आणि त्यामुळं कसं दुसऱ्या बाय माणिकचं करत असलं की मी स्पष्ट माणसाने सांगायचं की आड्या पेट्याला मला ही गाडी आहे, त्यामुळे मी हा त्यामुळं दुसऱ्या कुठल्या बैलाचं नियोजन करत नव्हतो.
हा हा
तरी पण 2-4 बैल आहेतच.
पण भैया मला वाटतंय माणिक आत्ताच म्हणजे व्हायच्या आधी कंटिन्यू गोल होता ना माणिक कंटिन्यू.
म्हणजे माझा तर एक ही की ज्या दिवशी अड्ड्यात गेला त्या दिवशी तो फायनल आहेच, म्हणजे शेवटचा नंबर होईना का आपण, हा फायनलला ही राहतच होता
हा म्हणजे फायनल उभं राहणार आहे की नाही? हा, कारण कंटिन्यू बघतोय मी आहे ना, ते तेजावर पळाला म्हणा, परत अजून कुठं कुठं पळाला.
कंटिन्यू सगळ्या सगळ्या तेजावर कोगलेवाडीच्या तेजा दिवशी तर पाहिला, त्याच्या आधी फक्त आदल्या दिवशी सकाळी फायनल झालं आणि तरी 2-2.5 वाजता घरात आला आणि मला धीरजबाईंचा फोन आला की माणिकरावचा तेजा उद्या पैरा करूया का, गाडी चांगली पळ. तर म्हणलं एक 10 मिनिटात मी सांगतो. 10 मिनिटानं पैरा मीच केला आणि सांगितलं त्यांनी हाण्या गाडी. फक्त एका रात्रीचा गॅप फक्त होता बैलाला. पण मी पायरा झाल्या झाल्या मी तर म्हणजे माझ्या तर मनाला वाटत होतं की एकच नंबर करणार आणि एकच नंबर केला
पण असं नाही वाटलं गॅप बिप द्यावं काही
वाटत होतं. पण आड्डा होता भागातला आपला मोठा आणि पायरा पण चांगला येत होता आणि सगळ्यांची माझी तर इच्छा होती की गाडी एकदा पळावी, गाडी 1-2 नंबरात खेळल.
मोठा, कारण दोघांचं पण जोट सेम झालं म्हणशील आहे ना भैया.
हा जोत्याला जोता मात्याला माता जोत होता आणि रान पण पाय चांगलं होतं वाटारचं.
तसं माणिक मुंबईला पण बराच पळाला ना बिनजोडला.
मुंबईला एक 4 शर्ती केल्या,
हा,
4 शर्तीतल्या 3 शर्ती केल्या, एक शर्त जरा नॉर्मल प्रॉब्लेम झाल्यामुळे मार्काला.
तर तवा तवा तुम्हीच बसता ड्रायव्हर मुंबईला पण?
हा 2 शर्ती मी हाणल्या,
हा,
दोन्ही पण शर्ती जिंकल्या मी आहे बस.
तुम्हाला कधी वाटते तरी आता माणिक पहिल्या एकदा मैदानात होईल चालू परत आहे ना, आहे तसं काही विषय नाही त्याचा,
हा एक 4-5 महिने गेलं आणि एक 2 अड्डे चालू झाले, म्हणजे त्याला आणाय चालू केलं, एक 2 अड्डे झाले की तो डबल आहे त्या ग्रीपवर लगेच येतो.
तुम्हाला खात्री आहे ना पाहिजे?
हा खात्र्या
तुम्हाला जाणवतो पण ना बघून अजून की पहिला दम नसेल निघत घरी आता?
घरी दम नव दुसरे बैल बिल का भराई गाडी बिडी आली की ह्यो लगेच उकरा बिकराय चालू करतो, लगेच हमराय चालू करतो.
हा,
माणसं बिनसं तर जास्त गोळा झाली तरी पण हमराय चालू करतो.
चला अड्डा.
हा त्याला वाटतं की लगेच अड्ड्याला जायचं आहे. आता दवाखान्यात नेताना गाडी तरी दवाखान्यात नेताना गाडी लावलेली असत्या तर तो असा पळतच जातो, मग त्याचा तो जातो गाडीत उभा राहतो, त्याला वाटतं आता आपल्याला अड्ड्याला जायचं आहे.
आता चारी पाय टेकवायला लागलाय,
हा पाय बी टिकवतोय, फक्त जरा एका पायावर जरा भार नॉर्मल कमी देतो.
त्यामुळे तुम्ही आता लय बी ताण घेत नाही, चालाय बिलवायचं.
हा ताण घेत चालवा बिलवत ना.
कुठल्या डॉक्टरने ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
गौरव डॉक्टर इस्लामपूरचे आहेत, त्यांनी घेतली. परत आप्पा भोसलेंचं चेकमतचं औषध आणलं, तिकडनं चमकिरीचं औषध आणलं. म्हणजे सगळ्यात जास्त आयुर्वेदिक औषधं लय झालेत.
म्हणजे आपलं नैसर्गिक काय होईल ते म्हणला का भैया?
हा जावेदबाईने सांगितलं चमकिरीचं औषध आणा, परत तिकडलं त्यांनी एक औषध आणून दिलं तिकडलं, 2-3 औषध जावेद बाईने दिली, तेव्हा चांगला फरक पडला.
भैया ते तुमचं तसं काळा दिवसच म्हटलं पाहिजे, कावच्या दिवशी त्या दिवशी पाया झालं त्या दिवशी खरंच सेमीच झालं ना.
हो काम नाही गटाला झालत, पण मला म्हणजे गाडीत वर बसल्यावर असं वाटलं पण नव्हतं की असं झालं असेल.
हा
3 पायावर सकट तो वर आला.
हो, ती व्हिडिओ सगळ्यांनीच बघितली आहे ना भैया.
हा, 3 पायावर तो वर आला.
परत तिथं कळलं ना पाय एक लागायला लागलो,
हा, म्हणजे मला एक त्याचं असं झालं दुसऱ्या तिसऱ्या उडीतच का आलं, तो पाय असा लटकायला लागलाय. मला वाटलं काय तर खडाबेडा लागला असेल, मग मी हळूहळू गाडी वर आणली, पण दुसरा एक्सरा काढल्यावर का आलं की जरा नॉर्मल क्रॅक आहे.
कारण मी ऐकले पळणारे बैल लय वेळ थांबत नाही ते भैया आहे ना एका जागेवर, म्हणून म्हटलं माणिक तर रोज नंबरातलं बैल.
नाही ना, रोज नंबरातला म्हणजे आता असं आम्हाला अड्ड्यात तरी गेलं तरी असं वाटतंय की मी तर साईडलाच बसतो, मला तर ती हीच होत नाही.
मला वाटतं तुम्ही नाही समीर भाई पण आता लय दिसायचं कमी आलाय ना
समीराबाईचं म्हणजे त्याचं पहिल्यापासूनच हे बैल तर आपला स्वतःचा अड्ड्यात असला तरच येते, नाहीतर येत नाही.
भैया. होय
हो,
भैया, नाही तर नाहीच आहे ना,
मग जवळचा अड्डा असून दे ना लांबचा अड्डा असून दे,
आपलं वस्तू पाहिजे.
हा आपली वस्तू असली तरच अड्ड्यात येते.
तरी मागच्या मुला बरेच बैल होते ना ते शाही ती कुठं आहेत का नाही सगळ्या?
हा हा, शाहीर विकला, परत सुंदर एक खोंड होता तो पण विकला मग बैला.
ते तुमचा बाल्या पण मी कोकणात बैल त्या दिवशी.
हा, बैल 2-4 होते ती विकलीत, कारण की माणिक बैल टॉपचा होता, त्यामुळे दुसरी बैलांच्यावर लक्ष लागत नव्हतं म्हणून देऊन टाकले.
हा पहिले ते काय होतं नेमकं जाऊ दावणीला एक मोठं आपल्या बैल असतो तो नाहीत ना नियोजन नाहीत नाही करते सगळ्या बैलांची.
कसं होतंय, एक बैल चांगला पळत असला की त्या बैलावर लक्ष द्यायचं का दुसऱ्या बैलावर लक्ष द्यायचं, त्यामुळे त्या बैलांच्यावर लक्ष कमी पडलं त्याचं कुठं तर काय तर होत असतंय, मग आपण घरात आल्यावर ती म्हणणार ह्यो कमी पळतोय, त्या परत मग म्हणून देऊन टाकले बैल.
कारण मी तुमची मुलं घेतली पाहिजे, तुमची टीम पण जोरात आहे सगळे आहे ना बाया, सगळे आवर्जून पोरं असते ते.
हा, म्हणजे सगळे म्हणजे माणिकचं फॅन असल्यावर सगळं माणिकचंच फॅन आहेत ना, त्यामुळे सगळे
आता माणिकला आपल्या असं झालं किती तुम्हाला वाटतं अख्खा इस्लामपूर आला असेल तुमच्या गोठ्यावर भेटाय रोज.
जवळजवळ रोजच नाही एक 30-35 जण तरी तिथे बसायचं असते.
अरे बापरे.
म्हणजे काय काय तर तिथं झोपते ती, घरला पण जायत नाहीत.
पण बाया बरं का, पेठ नाक्याचं नाव केलं आहे ना माणिक, म्हणजे नाव नाव असू दे पण फेमस केलं त्यानंच आहे का नाही.
हा, माणिकरावनं पेठ नाक्याचं नाव घेतलं. हा,
पेठ नाक्याचं माणिक आहे ना, म्हणजे आता जे पेठ नाक्याचं परत मैदान राहील तोपर्यंत दिसेल ना बैल आपलं परत.
म्हणजे 95% अजून काय आपण सांगू शकत नाही, कारण की जरा इथं असं असल्यामुळे नाही पायाला की बैलाला त्यामुळे त्रास होईल, म्हणून जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत बैल काय बाहेर काढू शकणार.
हा तुम्हाला ज्या दिवशी पायाला लागलं त्या दिवशी मी अडकला का गाडी सुटली नाही म्हणून लागला, असं काय झालं लवकर तुमच्या पायाला लागलं नाही ज्या दिवशी तेव्हा तुम्ही गाडी सोडली नाही का लवकर, असं काय झालं का सोडून मग
हा, गाडी म्हणजे अडकाडकी 2 गाड्यांची व्हायला लागली.
कळलंच नाही का तेवढं?
हा, त्यामुळे उतराय गेलो खाली आणि खाली दगड होता, त्या दगडावर एकदम पाय पडल्यामुळे नॉर्मल क्रॅक झाला.
बाया मला एक सांगा, ड्रायव्हर की रिस्क आहे का ना बाया तसं तुमचा ह्योच अनुभव रिस्क आहे का बरेच असा अनुभव घडले तुमच्यावर?
सगळ्या रिस्क आहे. नाही नाही, सगळ्यांचं म्हणजे माझं सोडा, सगळ्या ड्रायव्हरांनी रिस्कीच आहे की समजा एखाद बार दुसरी गाडी येऊन उराव आली, परत गाडीत गाडी अडकून छकडा पलटी झाला, कुठं लांब गाडी गेली पलटी झाली, पाय अडकला, म्हणजे ड्रायव्हरांचं सगळ्यात जास्त रिस्क आहे.
हा कारण ड्रायव्हरांची मुलाखत घेतली आजच्या ड्रायव्हर, ते पण म्हणले की पडल्यावर 2 दिवस तिथेच बघाय, परत नाही कोण येत.
स्वतः आजच्या ड्रायव्हरला म्हणजे मी असा का नाही बारक्या पोरागत उचललाय.
कळलं मला ते अमर ड्रायव्हर तुम्ही होता तीच ना?
हा, आजच्या ड्रायव्हरला अमर ड्रायव्हरनं मी समीरबाई यांनी असा बारक्या पोरागत उचललाय. जवळजवळ 200 ते 300 फूट असा ऊसाच्या खोडक्या असते तेव्हा असा ओढत नाही.